दिवस मावळायला लागला या, आत्ता घातलाय भात पोरांसाठी. पोरं भात भात करायला लागली म्हणून पोरांसाठी भात घातलाय. आणि हिथनं उठलं का जाळ बाहेर येतोय, वारं सुटलंय या, त्यामुळं जाळ ढकलाय पाय. इथंच बसले का लाईटी लागली त्या घरात. इकडं जेवते ती हो का हे बाबा.
कांद्याची पात घे, कांद्याची पात घे,
आपल्याला काय नाही ती बोलत, पण खाते ती त्यांची ती गपचूप.
पात घे.
कांद्याची पात ही आणली काकूच्यातनं तिकडून, खाते ती घेते ती. कालवण सकाळीच कारलं केलं तर सुकं वांग्याची पातळ भाजी केली ती, बाजरीच्या भाकरी केलत्या. त्यातलंच आहे तर त्यांचं सगळ्यांचं भागतंय. पोरं बसले ते तिकडं. अनुराधा कुठं तिकडं कट्ट्यावर झोपली या, तिचा दुखतोय कान. कशानं काय की अचानकच ती आजारपणातनं उठली का तिला काना वाटे जर बाहेर पडलाय, तिचा कान दुखतोय. बघा ही अनुजा इथं भांडी फोडायला लागली. ए गपकी, आधीच हाय कागदावानी पिलतीन ती टाक फोडून. हा आगाव राहू दे की भांडी घासलेली भांडी ती पुरगी राहूच देत नाही. उगाचच काहीतरी ह्यातनं काढ भुईला टाक, अशी भांडी करते. शांत बस बर तू अनु, का बस. भांडी मग अशी घासलेली तशी इथंच ठेवले ती. एक पातेली घेऊन भात तेवढा घातला. सकाळपासून भांडी राहिली होती त्यामुळे तशीच राहिली होती. इकडे सर सर बघलेल तू, बघलेल सर. आणि पोरगी काय ऐकतच नाही. शरडा करडाचा गोंधळ उठला या. आता दिवस मावळायला, अंधार जसा जसा पडत येईल तसं करडा. आता आईपासून लांब असल्यावर असते तुम्ही लांब सर की बाळा, रे बाळ गप की रे बाळा. ही बाळाला या गाव आहे तर शरडाच्या बाळात सोडायचं का तुला? हा बाळात सोडायचं का? हे काय बोलत बी नाही तुला काय माहिती आपल्याला काय करायचं. ते ज्याच त्याला ज्या ज्यांचं त्याला वाटतंय काय त्याचे ते करतंय. आता नेमकं कुणाच्या मध्ये म्हणून पडायचं आपण काय कळत नाही. आपलं जेवढं होतं तेवढं दोन हातानं करायचं. काय कोण कोणाचं काय कोणा वाचून राहत नाही, बरोबर आहे, बराबर आहे का नाही? ज्यासाठी आपण इतकं केलं त्याचंच राहिलं नाही आपल्या वाचून, तेच आपल्याला उलट सुलट उत्तर विचारतंय. काय करायचं? मला तर वैताग घेऊन गेलाय, जीवनच नको वाटायला लागले. एकामेकाला तेवढी भावाभावाला जेव घे खा पे म्हणते ते. आपणच मारले कुत्रं मांजर. मला तरी बी अजून ताई म्हणते तुलाच त्यांनी काय तर शिकवलं आणि त्यांच्यामुळं तिकडे गेल्यापासून तू तशी बोलायला लागली, अमुक झालं आणि तमुक झालं.
काय मनाला तिच्या येतंय ती बोलते ती. आपल्याला माहित आहे ना आपलं चुकलं नाही, बस. आपण चुकलो नाही माहित आहे, दुसऱ्याने कितीतरी चुका काढल्या आपल्या, तर आता काय करणार? ती चुका काढते ती त्यांचा प्रश्न. अंधार पाक कडूस कडूस पडायला लागले, लाल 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 भडक जाळ दिसते मोबाईलमध्ये. जळण काय आता जळण बी संपत आलं या. पाण्याचं काय टेन्शन नाही, हिटरला तापतंय तिकडं. पण स्वयंपाकाला लागतंय, स्वयंपाकाला नाही लय सरपण लागत तसं. आणू अगं गप की आणू ग. अनुचं कसं आहे, तिला ऐकतच नाही अनुजा. भांडी तिला एकदा खेळायची म्हणलं का ती खेळतच. हं. अंकिता उचलायला लावले अंकिताला तिला आता न्यायचं न्यायचं तिला उचलून खेळा घरात, घरात जावा आता. मला म्हशीचं दूध काढायचंय अजून, शरडा करडाचं झालंय आता. म्हशीचं दूध तेवढं काढून शिक्यावर ठेवायचं, सकाळपारी तापवायचं आणि पोरासनी प्यायला द्यायचं. आता संध्याकाळ पुरतं असतंय अजून हाय अर्धा भर लिटर दूध. आपल्यात काय चहा बी कोण पियत नसल्यामुळं लेकरांना आता संध्याकाळी काय अनुजा सिवडी बापू पेते ती, ही मोठी नक म्हणते ती या. अनुराधाला तर खोकला आणि ती चालू झालं, त्यामुळे तिला दूध देत नाही. दूध अजून दिलं का कप होत येतंय तिला आणि जास्तच खोकला येतो या, त्यामुळं काय दूध देत नाही. भात आलाय शिजत आता, रटा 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 शिजतोय भात. पांढराच केला, पांढरा भात केला म्हणजे कसं आता दूध पित नाही ती, भातात दूध बीध घेऊन खाते ती, भाजीत ही खाय येतो. फोडणीच्या भातातलं बी त्यातला काय तर लसूण निवडून टाकते ती, कढीपत्ता काढते ती, त्यातले शेंगदाणे निवडून काढते ती, बटाटे टाकते ती काढून, टमाटर तर खातच नाही ती, आणि टाकाय तर सगळं लागते, पण ती बगलीला काढून फेकते ती, त्यापेक्षा नाही टाकलेलं बरं. म्हणून ती म्हणलं आपला पांढराच भात करावा. आणि पांढरा भात कोरडा जरी चारला अनुजाला तरी ती खाते, पोट भरतंय तिचं, म्हणजे रात्रीचं उठत नाही जास्त. आणि दुधाची सवय आहे, इथं आल्यापासून कसं ते दुधानं हिवायला लागली, जरा हे झाली टकळाय मारायली दुधानं. भात आलाय शिजत आता, एवढं ह्याच्यावर आता लाकडं बाहेर वडून ताट झाकून मग दूध काढायला जायचं. आता जरा थोडंसं पाणी अजून आटू देते, नाही अजून लागलं, थोडासा कच्चाच आहे.
दारावर मुरू घातला पितळी पालती घालून का लय भारी मऊ झरत भात शिजतो या. मग लेकरं खाते ती. लेकरांसाठी भात करावा लागतोय. मला तर काय भात गिळतच नाही. भात मला खाऊच वाटत नाही. भाकरी सकाळी भाकर खाल्ली अर्धी, खाऊच वाटत नाही. मग डोक्यात टेन्शन टेन्शन इतकं खेळतं या की बोलायचं काम नाही. जरी आपण म्हणलं विषय सोडायचा ते ते आपला विचार करत नाही, ते आपण कशाला त्यांचा करायचा म्हणलं तरी विचार ही मनात यायचा डोक्यात राहतोय का? त्याला ये म्हणायला लागतंय का? आपोआपच येतोय. शेवटी मन आहे आपलं, मन राहत नाही तीच तीच विचार खेळल्याशिवाय. मस्त इथं घरी आली आहे, घरी माझं शरीर आहे पण मन माझं नाही इथं लागत. कामात तेवढंच रिंगळून जातं या. लेकराच्या हे खोड्या हे करायला लागले तेवढी भांडणं मिटवण्यात, त्यांना खायला चारण्यात तेवढा येळ गुंगतो एवढं म्हणायला लागतंय. लेकरं असल्यावर कसं घर गजबारल्यासारखं वाटतंय, पण लेकरांशिवाय काय नाही. झाली जेवणं बिवणं गेली आता सगळे उठून. तिथं खुर्चीत तेवढी कोण आहे ग? मोना आहे मोना. मला हेच नाही कॅमेऱ्यात ओळखू बी येईना. काहीतरी समोर घेऊन बसली कार्प का काय, त्यामुळे ओळखू येईना झालं बघा. आता पाणी आले आटच, आता ह्या जाळाला बाहेर वडते आणि याच्यावर ताट लागते. शिजतंय आता. पाक कोरडं पाणी आटून बसतंय या. मग कोरडं कोरडं भात चांगला फडफडीत. आर बघा की आतला कसला लाल भडक असा आर पडला का नाही भाकरी किती बी करू वाटते त्या. सकाळी उशीरपर्यंत भाकरी केल्या बघा, अकरा वाजूस तर भाकरीच करत होती. त्यामुळे भाकरी आता खायला उरले ते, त्यामुळे झालं सगळ्यांचं. तरी बी असतेल्याच भाकरी अजून त्यात बघते टोपल्यात किती आहे काय. मला बी अजून दूध काढायचं आहे. हाय त्याच बघा भाकरी मला करायच लागत नाही भाकर. आता भात खाते ती पोरं. एक दोन तीन भाकरी येते अजून ह्यात. बघा वर हाय एवढी अजून, एवढी वर हायच. भाकरी काय आता करायला लागत नाही त्या. कालवण बी हाय हो का, हे कारले बी सुका हाय हो का यात अजून. पातळ भाजी बी हाय वांग्याची इकडं. कशाला करते मी आता, ह्यातलंच उरतंय कोण खातंय इथं. लेकरं अजून बसते ते खायला थोडीशी. पातळ भाजी एवढीशीच उरली आहे थोडीशी आता वाटी बरं. आता एवढं काढायचं. भांडी बिंडी अजून ही पडलेली सांचीच घासून ठेवायची. म्हणजे सकाळ कसं गारट्यानं आपण उठलं का आपल्या मागं अनुजे उठतीयच, त्यामुळं आताच निमार्द काम झोपली का ती करून ठेवायचं. आणि सकाळ उठलं का लगे दुसऱ्या कामाला लागाय येतंय.